महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारसोबत असल्याची ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी Jalgaon त दिलेली आहे. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कठोर कायदे करण्यात येतील असं सुद्धा त्यांनी यावेळेला स्पष्ट केलेलं आहे. महिला, तरुण आणि शेतकऱ्यांसाठी महायुतीचं सरकार करत असलेल्या कामांचं कौतुक सुद्धा यावेळेला पंतप्रधानांनी केलेलं आहे. तर लखपती दीदी या महत्त्वाकांक्षी योजनेचा शुभारंभ पंतप्रधान मोदींच्या हस्ते Jalgaon त करण्यात आलेला आहे.
भर पावसातही लाखो भगिनींच्या उपस्थितीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लखपती दीदी या केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेचा शुभारंभ Jalgaon मध्ये करण्यात आला. देशातील महिला सक्षमीकरणासाठी लखपती दीदी या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या दोन महिन्यात देशातील अकरा लाख तर महाराष्ट्रातील एक लाख महिला लखपती दीदी झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलंय.
बीते दस वर्षों में एक करोड़ लखपति दीदी बनी और बीते दो महीने में, सिर्फ दो महीने में ग्यारह लाख और लखपति दीदी उसमें जुड़ गई, नई बन गई. यात सुद्धा एक लाख नवीन लखपती दीदी याच आपल्या महाराष्ट्रात तयार झाल्या आहेत.
बदलापूर अत्याचार प्रकरणावरून राज्यात वातावरण तापलंय. महिला अत्याचार रोखण्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारसोबत असल्याची ग्वाहीही पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणात दिली आहे. राज्यात महायुती सरकार करत असलेल्या कामांचं कौतुक करतानाच गुंतवणूक आणि नोकरी म्हणजेच महायुती सरकार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
दोषी कोई भी हो, वो बचना नहीं चाहिए. उसको किसी भी रूप में मदद करने वाले बचने नहीं चाहिए. हमने ये भी पक्का किया है कि ई एफ I R से थाने के स्तर पर कोई टाल मटोल या फिर छेड़छाड़ नहीं कर पाएगा. इसे तेजी से जांच करने और दोषियों को कड़ी सजा मिलने में भी मदद मिलेगी. महाराष्ट्र का भविष्य ज्यादा से ज्यादा निवेश में है, नौकरी के नए अवसरों में है. आणि महायुतीचे सरकार म्हणजे गु-, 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 गुंतवणूक आणि नोकरीची गारंटी आहे. महाराष्ट्र को आने वाले कई कई वर्षों तक महायुति की स्थिर सरकार की जरूरत है.
राज्यात लाडकी बहीण योजनेमुळे महिला आनंदित असल्याचं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तर राज्यात पन्नास लाख महिलांना लखपती करण्याचा संकल्प उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बोलून दाखवलाय. तर राज्यातील दोन कोटी महिलांना बचत गटाशी जोडण्याचा मानस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलाय.
आत्ताच ते बोलत असताना तिथं महिलांना सांगत होते की माझं उद्दिष्ट आहे तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्याचं स्वप्न त्यांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे देशामध्ये. त्याच्यातल्या कमीत कमी आपण एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आपण सगळ्यांनी मिळून आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील पन्नास लाख महिलांना लखपती दिदी बनवायचा संकल्प त्या ठिकाणी करूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना के तहत एक करोड़ से भी अधिक बहनों के खाते में पहले दो किस्त जमा करने का काम भी आपके मार्गदर्शन में अपनी सरकार ने किया है. बाकी बहनों के अकाउंट में जल्दी रकम जमा कर दी जाएगी. या योजनेमुळे बहिणींच्या त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद फुलला आहे. राज्यातल्या या बहिणी सरकारला भरभरून आशीर्वाद देत आहेत.
बेटी बचाव बेटी पढाव पासनं तर लखपती दीदी पर्यंत मोदीजींच्या नेतृत्वात महिलांचे जो विकास आपल्याला पाहायला मिळतोय तो अद्वितीय अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आहे. आणि मोदीजींनी तर दोन हजार एकोणतीस पासनं देशाचा कारभारही महिलांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता नारी शक्तीला कोणी रोखू शकत नाही.
लखपती दीदी योजनेच्या शुभारंभाच्या आधी काही महिलांशी पंतप्रधानांनी संवाद साधला. महिलांच्या सक्षमीकरणासाठी लखपती दीदी ही योजना उपयोगी ठरणार आहे. यात महिलांचं वार्षिक उत्पन्न एक लाख करण्याची योजना आहे. महिलांची आर्थिक सामाजिक प्रगती व्हावी यासाठी केंद्र सरकारनं ही योजना आणली आहे. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा हा या योजनेचा उद्देश आहे. महिलांना उद्योगासाठी पाच लाख रुपयांचं बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. महिला बचत गटाशी जोडलेल्या महिलांना आर्थिक मदत मिळणार आहे. महिलांमध्ये स्वयंरोजगार निर्माण होण्यावर यामध्ये भर दिला जाणार आहे. योजनेच्या माध्यमातून महिलांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण दिलं जाईल. प्रशिक्षणानंतर एक ते पाच लाखांपर्यंतचं बिनव्याजी कर्जही दिलं जाईल. देशातील तीन कोटी महिलांना योजनेद्वारे जोडण्याचा प्रयत्न असेल.
ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न तीन लाखांपेक्षा कमी आहे त्यांना हा लाभ मिळणार आहे. अर्जदार महिलेच्या घरातील सदस्य शासकीय नोकरीत नसावा ही यामधली एक अट आहे. राज्यात महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर ठिकठिकाणी महिलांचे मेळावे घेण्यात येतात. यासोबतच केंद्राच्या लखपती दीदी या योजनेच्या शुभारंभासाठी Jalgaon ची निवड करण्यात आली. विधानसभा निवडणुकीत या दोन्ही योजनांचा लाभ भाजपा आणि महायुतीला मिळण्याची शक्यता दिसतीये. त्यातच महिलांसाठी जाहीर केलेल्या योजना हा केवळ ट्रेलर असून भविष्यात आणखी योजना वाढवण्याची हमीही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात दिली आहे. किरण ताजणे, pudhari news, Jalgaon.